सभापती महोदय, मंत्री महोदय उत्तर देतात, कोम्बिंग ऑपरेशन केलं जाईल, मोका लावलं जाईल. मागच्या काळातल्या इथं पाच हल्ले पोलिसावर झाले सभापती, म्हणजे आज फक्त दोन हजार चोवीसला नाही झाले, दोन हजार अठरा पासून आतापर्यंत पाच हल्ले पोलिसावर इथे झाले मान्य मंत्री महोदय. आणि न्यायालयामध्ये सुद्धा हे गुन्हे प्रलंबित आहे, याच्याविषयी सुद्धा न्यायालयात जर दोषी ठरत नसेल तर त्यासाठी मला असं वाटतं आपले जे पोलीस प्रॉसिक्युटर आहे ही यंत्रणा सुद्धा प्रभावी असली पाहिजे. पाच पाच वर्षाच्या केसमध्ये अजून गुन्ह्याचा निकाल लागत नाही, त्याच्यावर गुन्हा सिद्ध होत नाही आणि पोलिसावर वारंवार हल्ले होणं. आता महिला तिथं मोठ्या प्रमाणात, आपल्याकडे महिला पोलीस नाही का, हा पण माझा प्रश्न याच्या निमित्तानं. आपल्या काही स-, सरकारला माहिती नाही का पोलिसांना की तिथं महिला राहतात, महिला समोर येतात, त्यांची मोडस ऑपरेंडी अशा पद्धतीनं महिलांना पुढे करून गुन्हे घडवणं. आणि म्हणून मला असं वाटतं सरकारची किंवा गृह विभागाची मानसिकता याच्यामध्ये ॲग्रेसिव्हली असण्याची आवश्यकता आहे. कारण एवढीशी वस्तू दोन हजार सांगितली आता साहेब, दोन मा-, सभापती महोदय, दोन हजाराची लोकवस्ती जर एवढी दहशत माजवत असेल तर मला असं वाटतं कुठंतरी पोलीस यंत्रणा कमी पडते, न्यायालयात दोष सिद्ध होत नाही, स्पेसिफिक आरोपी पकडले जात नाही, पाच पाच वेळेस पोलिसावर हल्ले होतात, तर मग प्र-, पोलिसांकडे प्रभावी शस्त्रास्त्र नाहीत का, हा पण प्रश्न आहे. आणि म्हणून याविषयी सरकार येणार का कडवटपणे पावलं उचलणार का?
माननीय मंत्री महोदय.